पाकिस्तानने स्वतःदिली 'ऑपरेशन सिंदूर'ची कबुली. आंतरराष्ट्रीय माध्यमांनी हिंदुस्थानी सैन्याने केलेल्या ऑपरेशन सिंदूरचे फोटो प्रसिद्ध केले आहेत. या फोटोवरूनच हिंदुस्थानने किती विनाश केला आहे हे स्पष्टपणे दिसून येते. पाकिस्तानात अनेक ठिकाणी विध्वंसाची दृश्ये दिसत आहेत. एवढेच नाही तर लोक घरे सोडून सुरक्षित ठिकाणी जाताना दिसत आहेत. आता या स्ट्राईकद्वारे पाकिस्तानला कल्पना केली नसेल असेच उत्तर दिले गेले आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या 16व्या दिवशी हिंदुस्थानने अखेर बदला घेतला. हिंदुस्थानी हवाई दलाने रात्री उशिरा ऑपरेशन सिंदूर सुरू केले. या अंतर्गत हिंदुस्थानी सैन्याने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर POKमधील 9 दहशतवादी तळांवर सर्जिकल स्ट्राईक केले. याकरिता ड्रोन आणि अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचा वापर करून 9 तळ निश्चित केले आणि तब्बल 24 हल्ले करून पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे तळ पूर्णपणे उद्ध्वस्त केले. पहलगाम हल्ल्याला हिंदुस्थानने चोख प्रत्युत्तर दिले आहे की यावेळी कुणीही पुरावे मागणार नाहीत.